सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी या, आपण आधी नाश्ता करू, नंतर तुमच्याशी बोलतो. नाश्त्याला आज आपल्याकडे काय आहे? दूध चपाती आहे, फ्लावरची भाजी आहे, दाखवतो थांबा. दुधामध्ये मी चपाती एक मिक्स करून खातो, मला खूप आवडतं असंच हे खायला. आणि ते फ्लावरची भाजी आहे मस्त की दूध चपाती मला अशी खायला खूप आवडते. तुम्हाला काय माहिती वियर्ड वाटत असेल तर काय माहीत नाही, पण मला तर अशी खायला आवडतं. तर चला या नाश्ता करू. मंडळी आता रात्रीचे वाजलेत साडेदहा आणि आम्ही जेवायला बसलो आहे. तर डायरेक्ट हे बघा, कोकमचं सार आहे, बटाटा वडा बनवला आहे समीक्षाने, भात आहे इथे, चपात्या सकाळी होत्या, आता इथे फ्लॉवरची भाजी आहे. त्याची या जेवायला आम्ही जेवायला बसलो आहे. इकडे समीक्षा मेथीची भाजी साफ करत होती, तर ती ती करता करता जेवायला बसलो आम्ही. चला या जेवायला. तर मंडळी आज देखील वेळ नाही भेटला मला तुमच्याशी बोलायला. नाश्ता केला, त्यानंतर आता जेवलो आणि आता डायरेक्ट झोपायला. इकडे बघा समीक्षा भाजी साफ करते, तनु इकडे झोपलाय. हा, बिझी लाईफ म्हणतात ना. आता आपलं हा वर्षाचा ह्या दोन हजार चोवीसमधला हा सर्वात लास्टचा महिना आहे, दिवस संपत आले, नवीन वर्षाकडे आता आपण वाटचाल करतोय. पण त्याआधी त्याआधी काय नाही. हां मंडळी, एक आनंदाची गोष्ट त्यातल्या त्यात म्हणजे सांगायची म्हटल्यानंतर आजच्या आजची आनंदाची गोष्ट, समीक्षाचे तिच्या चॅनलवर शंभर subscriber कंप्लीट झालेले आहेत. समीक्षा, अरे अय मग कसं वाटतंय शंभर subscriber झाल्यावर? छान वाटतंय, छान वाटतंय म्हणते ती. असो, तिला शुभेच्छा तिच्या चॅनलसाठी. आणि ती आपली शॉर्ट व्हिडिओ टाकते कधी कधी. तर असं मंडळी, आपले आपले subscriber वाढत आहेत, हळूहळू का होईना वाढत आहेत, काय नाही <laughs> आपण हळूहळू हळूहळू चालू, स्लो अँड स्टेडी. <laughs> तर मंडळी आता जास्त काय बोलत नाही, इथेच थांबतो. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.